శివోర రే తమా శాళోరే శాఖే

आणि वन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वागणार दूध केमेलो हा बा का कोवी का शिक्षण वाघिणीचे दूध आहे हा का कोवी हा शिक्षण दूध आवच काही मारा आईनी हा पण वागणार दूध कत उमटन जो माहिर हा तुम्हाला दातेर थोरा पी एस आय वेदन वर डिलेपू ड्रेस नाक लेदन वर हाते दंडा लेले तुम्हाला ले दा। दातेर गाडीवर चरमुतच वर धाकेल हा डर ભજન છે પણ સાધાર એમડી ડાક્ટર રે વાળું પણ માર બીમારી મન માર બીમારી

काकरा नाकन मारकन फेक देन उ मार्ग मान पडगो हाव मई वाचो कोणी वन खर खड लकेरे सुरुवात की दो की दो मार पेपर कुलकाय हा शिंग खोपडे हाव रंग तांबडा शेपूट गोंडा काळा हा किंमत सत्तेचाळीस हजार रुपये चूक भूल घेणे देणे माप माप सन सन पेपर लकागो। लखागो लखागो पेपर सुटो सुटो येवत माले कलेक्टर बला हमने हा इ आवला धोरू माही दिशक शाला माहि दिशक हाव एकडा मेल धोके लागो हाव मार बाप यां सोबत लेन गो हावा मारा बाप गेला बाबू तुम्ही तिकडे राहा पण त्याला इकडे पाठवा म्हणे मजा नोबर ए सर हा तू जाय तो कापी देवा लोक होऊन रखेला एवढी आजो कला हा काही दाखला कन गोतो काही गाई दाहते मर केला हो बरोबर चले महाराज वेळ वेळ चले हाशी मजा कर रो करो छो कधी कधी हमारे बाल बच्चा होतो हुकरे हुकरे साधारण बाल बच्चा आज शिकरो भी है विनंतीच बघू पडू छु तमार मानो मत मानो मग सवार चलो जाईल हावा पण बाल बच्चा साधा मोबाईल दो दो अकरावी बारावी थानू, काई छेनी वपर अभ्यास की ब्यास बेटा ई सदा मोबाइल छ कि रे इथ अन तमेन बी केदीच यारियो शरीर मोबाईल कनाई थ पासन देखेरो आपण एक मिनार बॅलन्स नाकेचा एम धी मिनार बॅलन्स सुकु होता हाव ई यारियो काम छ

મારા ઘરે <laughs> <laughs> અ મજેલા હાલ કો છું મારા ની જરા ઊજ છે હા પજ ઉચ કેરો છે ને આપ દોઈ સાર્કો જોડ બસારો તો મારા બાપ હા પણ મબર કાય ન વાય તો ખાય ન ઉ ભાઈ ચરપલા દી ન ઈવתי મ કાઈ કરું ઓન મારો ખાય દો આપકો બેનતમ મને હા અ મબર કાય ન ઉરતાન ખાય હા હાનુ ઝોકવે કો નયો આવો વદન અમાર હાનુ જોગો હા શરૂઆત કેરો છું માં હા મહારાજ હવ જન્મ જતે મૂળ પહેલે સો દીન દુખાશિ કારણ હા જન્મ ઘ્યાવા માર વયા હુયો હુયો फडी देखेन गोमा ग्यो ग्यो छोरी पसंद आओगी आवगी मार के किल्ला बेटा हां मांग काही जावज महाराजची खाव मको बापेर पेट एकलो छु 30 एकर जमीन इरिगेशन छ हा तार कूलर चाइनी पलंग चाइनी पंखा चाइनी टीवी चाइनी काही चाइनी अलमारी चाइनी गदी चाइनी शेमार घरी वस्ती हा फक्त छोरी चा मको माल करी छ हा अन बोटी कोनी खादी छ हा कारण फक्त एक छोरी चा आवाज भा हा बरोबर छ का हा इथे पाहिजे जातीचे जातीचे कोणी पल्सर गाडी तो मारसा पल्सर गाडी वाया व्यायाम वाया मारून मार गाडीचे दुसरं तू आई मार पग जसो काही वर वाया हो गाडीला गाडी मारू डेरी गेली दाबा दूर दूर दबाव हा मारा नि तुला निय मग हकाल तू आई निय हा गाडीने दबावाच निय बाई जीव तुझं मार बापे करे गाडीच आणि हा काले वाला येर खाने चोरेन दबा अय तिसे खुटाळ ना कोणी ये मको खुटे दय पण तू तुट दयस हे पंद्र पण रे एकदा उचलाय हा अन मनसी काय मको मनसी का हा मनसी का होणार गकू हा रोडेर काटेर भाटा पक देऊ लागन पच गाडी बेसू लाग हा गाडी थोडी उचल मन आणखी आयो हो। हा महाराज खर बात केलो हा हा पेले दन हा काले वाला हा मला धानू गेर मारे रो हनवाक्षी रे बडायो आंगे ती आगो धानू बिरेक दाब देरो अबे मंदिर तीन दन सिखाय सिखा हाणे हाणे चलाऊ चला हमार महाराज नी कई काई दस बारे की डोकरी हा आंधली बेरी लेन ताई सिला हाव अन वू कर देख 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 नानी देख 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 का यार दखाओ नानी आवरा को या काई लथा बंड रिया अरी अडी आरिया अभिता बचन दखाओ छे अरे वो भोकरी डोकरी ने कई देखाओ हाओ केर लथा बंड रे हा वई करे यार कनती चाय पियर दुदे दुरी वालो चाय पिये सर क्या होए काई जोड़ मलो फुलातो तो न काई जोड़ मलो पछे तीन वड़ा चाय पर आव नि भोकनी ढोकरी ली आमर माताजी हा हयना हा गाय वाली हो बरोबर छे हा 15 एक दिन गाडी चलाय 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 आओ हो आणि एक दिन आमर माताजी फुगस हा मार बापाय करा सत्यनारायण से क लागो हा आज दोई जना बेसन जावा हा तार पगु पडु सु मको मा माती रे हा मन गाडी जमी कोन ती अरे गाडी क लागो मन आरती बेच जई तर खादे भात मिली हा तू मला मकला हाजिस हा आंग आंग सर किस क लागो हा फोटो पर परन देखिस हा मानवान मुंडो

दे फेका जमीन कोनी सो साडी बदला एक काल भुर फेरान चली आओ हा गोलाई तू लाई बाप पोर बाप कर चापड काही दे रिंग करू हाव आओगी हा म गाडी कन चलो गो चलो गो मारवाया मन एकला सेंटर ला ते पुरो सेंटर लाई पड <laughs> <laughs> हवा हानू रहू हां गाडी कन आय देसी बाई गंदाई मन हां गम मको गाडी सोड दे ने एना सुंगू कोनु काई बा <laughs> एक बात कह रो सु हां एकड़ा सेन मारवाया मन लगाय ते एकड़ा हां बाद मन सेंट मालम मालूम महाराज आओ गाडी चालू करना को पदर खसोली दी मको बरोबर बेसे स तू मारी पग टकरी कोनी पदोर खसोड़ी वचकलन बेटी जु आंगर सका उपरो मा आंगा ता पुल को मांगा दाबू नुला आय आंगा सरा के जरा हाँ जुतो करा ना आंगा सरा का की दूसरों केर गाड़ी रोड़े लागी तीसरों गेर केर ना मन समझ रो को नी हवा कटाक केर पड़ गये जो कटाक रह है गाड़ी रोड़े न लागी आखिर लेटर ना पड़ा मन गर्मी फुटरी अनुभू लार्टी मन दाबती दाबती आंगले दारी हवा अनुभू कुकेरी हाँ अब तो वही वही ने म फरारी चु मारे घर में चूरी मन केर कर रो कोनी कर रे कोनी अन हो, वू केरी आबा तो मोकला हवा खारी चू आगे ती बोलो बस कल हो, दखारो मन एसी हंगली आवडा फोटा फोड़ो रोडे फेन हो, चालू हो, आबा तो मोकला हवा खारी चू में होटो भरण री छेती को आबा कते हवा खारी चु आगे रेकले में छितावे री चू <laughs> मारी गडी सिली हा दानो तान में एकड़ी मर दिनी एकड़ी मा

अबू काही पग हाला पण वर झाज निकली जन पंगोडी हाले हाले नको <laughs> आता काही काही बोधे कोरे हो बासन एवढीच <योडी> हो <laughs> वन वटा लाय लाय वन पाणी मारी पराधीने आ पाणी राबा तुटी आरो हा से व्यवस्थित वेगी हाँ के लगा हम मेले हाँ समझा आप और काके मारे वो का मागो सालो हाँ काई कहीं रचनी पर्सिया कहीं पर्स पर्स हाँ वो रचनी मुझका हूँ पर्स पर्स हाँ कुछ ही वेंडी मुझका ना के हाँ हाँ काई वो हाँ कसे रहेंगे वो कैसे ही वेंडी थाने में जाए हाँ कुछ साउंड सच कहीं करें भगवान इन मागो अब हमार घरे काई कहीं करें मैंने हाँ वो और पर्स में वो लाशें भी लाय लाए लाए मैं कोई मेरा शेल्टर भी है फिर यान लवली है पाउडर भी है गंदक भी है हाँ मैं कुछ जत्ते जत्ते लगा लूँ हाँ

How? वो लायर हो आणि शे, हो एवढीन लाय रोज घालतील बदलला का म्हणी रस्ता बरोबर तू का करण म्हणे गाडी मन चला काम पडत भाऊ सवार गाडी उतरे की महाराज तो न उतरा एक बेमारी मातला बरोबर एक हा हा देन देणथाणी चलो जायचं हा का

कनासी चलो गो भरतारी आबे तारे लागे ने तारो पतोरा तू छिक कसे को कसे को तार खेल कसो है कसोच है वोर खेल के रोज़ वो कसोच मरा हवा दिते जो सारे परिया को सलानो से कोसलारे भाई लागे <night coupon behaviLee begun>

कडही माहिती तळा भजी ऑरिजिनल निकल मेलोच हो तू पेटेन बागेनी मुंडेन बागेनी म्हणजे अर्धावट माल निकल मेलोच हो मुंडे नाही बागच हा बा आगे वाट काही केन पुरे हो तू सेनच बागच फसू हो करण हा का केलो चुमा हा तुको बरा आता हो आपल्या हिता जागता धन्य माता पिता को कन्या पुत्र होती जय सात्विक वाटे देवा भागवत गीता करीती श्रवण अखंड चिंतन विटो बाचे तुका मने मज घडो त्यांची सेवा वा तरी माझ्या देवा पार नाही आकरी अपंग तोडे महाराज मनात हा सो का हातेर महाराज ई आपने हातेर छे ईचा चेनी कुकरी री इंदाम जीव रच रच एकवीस दन यारी कंती बाजूल रच तरी माई पीला बोलच वाह असो कसो लगा मेलो ना तो आबे तणो लागे नी तारो पतो लागे नी तारो पतो वाह जना बाल बच्चा हो यारी छाती प्लेन दूध पर आओ महाराज वाह माकी दी दीटो छ हां हमार घरेर महाराज महाराजनी परावा हां छोरार मुंडेम छाती दूध पीतू पीतू याडी पेटे लात मारो हाओ अन कई अवलाद आज देख चुमा हाँ जना तो लात मारे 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 आज बुढ़ा पड़े हम चार बेटा रे याडी यारी बापे लात मारे कती कती महाराज हाओ कता हमारा उपरार तो खराब है गोवी है हाओ कता हमारा नसीब फुटो भी है फुटो भी वदन मा रोयो हो। रोयो वदन रोए मा हावा नहीं मार बाप देरी मरगो तो कोनी रोम पन वदन रोए मा रोए रोए का रोए मा कहा आधा ही सही एक रेर मालक हाँ आधा ही सही एक रेर मालक उर्दा आश्रम में माई छोरियाँ लेन दो ही जना जारे रे जा रे

जगत हरवलं बेटा मनी आता मीवलो हो तुले काय सांगू मनी माझं काय हरवलं ते विचार वाच काय वाच तीन बेटाच तीन बोडीच एकर अडीच एकर जमीन तरी म्हणजे आज उरता आश्रमेम साहेर पळी आवगी हा जन रोय रे महाराज म मा।

एक जरी मन क्या घर खेड़े में जर खर्चा गो हाँ। एक मन क्या चलो गो भा हाँ। और सर बगर पत्रिकार जतरा ही सगा से मामा हाँ। हमारे कागला नहीं बोलावे जाओ हाँ। हर समाज जन आमंत्रण दिया पत्रिका लखन दिया जेवने हाँ। जन जाए वो हाँ। कागला श्री को मारो समाज हाँ। सरवा किम पानी लाए वालो मारो समाज वाह एक सर पर्वती सेवन बोलावे जाए वाले वाह अशोक अशोक લગાવેલો નાતો કોની તારો ખેલ નાળી નાળી તારો ખેલ નાળી તારા મહેમા નાળી છે નાળી છે વાહ કરો છો કસો છે કસો છે માઉલી કે શેરી શેરી સરે વાહ કાતા કોણ લાગે છે केरी काही जाई नी हा महाराज हो ये देशमाई फक्त पिसा आणि ताकत तीन लोकून पचाडू वा हा लखलो लखो ती लोकून पछाडो हा दुसरे लोकून पचाणो रो कोणी हा हा एक मारवाडी हा वा दुसरो भामा वा काय वाटत बापू

<laughs> हा बा जाते बापू जाणू लागत पेटेस पण ये मी नाम साठावाल्यान वाटलोच आम काही सरपंच वेगे वेगळेचा मुख्यमंत्री वेगळे सर सातावालेर जणी विचारून बाई खरपे नाही काही साठावाले जणी वावरेवाल्यान कुके शिला हो अंगेरे गे को

તાર બાટી બરોબર છે साटा ने एकला ताने एक ना टरकन तांडे पोंगा दिनों दिनों अन पुरो पसारो नाग देदे हा अन पचकू करचो शेजारी हा वो बाई मन क्या बोनू साटा वाली जने बिचारी सु मर हा बिचारी सु हा डोकरी गी कतरा <laughs> अब कतरा ने डोकरी ने जन शेजानी कछे बेसनी जा टरक धक रो किती किलो बोटी खारी अदक न कान दिनी मरनी जा તમારે ઘરે સામે તો રેડી છે ને હા દીની કોની હા બારી પામ જારી છું બસ

अरे जे भाई पगे माप काही करडा नागरी ने आदे किले हाव यार करडा तोले ती चार वणा पाणी भरण लावच हाव हं से फक लोकन द काही चाय हाव जेम तो सेवन फीस काही पडगो मारा पडगो वन तो वाट रोज म राष्ट्रपतीच वेगी काय हा पदर लोकर गल्ली धर तो लावच हा हमारा महाराजणी गणी एकडा मावळी जाल ना सांगू लेकोन तमार समोर भुरिया देख ली दिऊ हाव दोपरोज गेला को तू अतरा भले पिसा हा तेरी केसले जमीन मको बेको काही काही म वेणदो खेती रेको हा ए ववडी भुरिया तोलान देख लाग म कस दकाउ छु हा मको लाउ छु रे पण ववडी भुरिया तोन जमाल तो आव कोनी हावा जाया माया पिऊ लागज मको भुरिया हा तोन जमक कोनी आ हा अब भुरिया हान उच करन जाया माया पीला हां पण वन बेगो सळे खा हावा छिगाई <laughs> <laughs> काही को भुरिया ला हात ला बोलतो करू से मर जियारी जनमार छोरा के जियारी भुरियाज करन फेक देख लागोई సమాజ వాళ్ళు ఆ రే అరే సేవా భాయా दलाल जय जय दलाल जय नायक